सोलापूरच्या रंगभूमीचा इतिहास मोठा आहे. इथल्या कलाकारांनी, तंत्रज्ञांनी, दिग्दर्शकांनी आणि रसिक प्रेक्षकांनी गेली कित्येक दशके मराठी नाटकाला जिवंत ठेवलंय. पण यावर्षी काहीतरी अघटित घडलं. चौसष्टावी महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धा सोलापूर केंद्राचा निकाल हा स्पर्धेपेक्षा वादासाठी जास्त प्रसिद्ध झाला. कारण कलाकारांचा त्या ठिकाणी एकच सवाल आहे, हा निकाल नाटकाचा नव्हता, कुणीतरी आधीच लिहून ठेवलेल्या स्क्रिप्टचा होता का? स्पर्धा संपून नऊ दिवसांनी, तेही मध्यरात्री बारा वाजता निकाल जाहीर झाला. अंधारात जाहीर झालेल्या या निकालात सर्वात जास्त वाद बरड नाटकाभोवती होतो. सोलापूर विद्युत कंपनीची एंट्री, पण टीम संपूर्ण पुण्याची, नाव सोलापूरचं आणि कलाकार पुण्याचे, म्हणजे स्थानिक केंद्राचा फायदा घेण्यासाठी नावाचा खेळ. नियम स्पष्ट सांगतात की स्थानिकांना प्राधान्य, पण नियम मोडून बाहेरील कलाकारांच्या नावावर स्थानिक कर्मचारी दाखवणं हा हौशी स्पर्धेचा अपमान नाहीये का? दुसरीकडे राहिले दूर घर माझे हे नाटक शेवट न करता त्या ठिकाणी थांबवण्यात आलं. अभिनय, दिग्दर्शन, नेपथ्य एकही व्यक्तिगत पारितोषिक नाही, पण त्यांना द्वितीय क्रमांक. परीक्षकांनी संहिता हातात असूनही रंगमंचावर न झालेला शेवट दुर्लक्षित केलाय का? उलट मी देव आणि खिच्याक सारखी दमदार, तांत्रिकदृष्ट्या सक्षम आणि प्रेक्षकांनी पसंती दिलेली नाटकं मागे कशी? मी देवला वैयक्तिक पारितोषिकांचा वर्षाव झाला, पण नाटक तृतीय कसं? खिच्याकला दिग्दर्शन द्वितीय, नेपथ्य द्वितीय, अभिनय गुणवत्ता प्रमाणपत्र. मग हे नाटक टॉप टू मध्ये का नाही? कलाकारांचा सरळ प्रश्न आहे. परीक्षकांनी नियम समजले नाहीत, पाळले नाहीत की जाणून बुजून दुर्लक्षित केले? कारण निकालात विसंगतीच दिसत होती. नियम मोडलेले, गणित विस्कटलेलं आणि स्थानिक कलाकारांच्या श्रमाचा अपमान झालेला. प्रेक्षक आणि कलाकारांनी सहा मोठे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले. नऊ दिवस उशिरातही मध्यरात्री निकाल का जाहीर झाला? दिग्दर्शन व नाटक क्रमांकात तफावत का होती? कोणतेही वैयक्तिक पारितोषिक नाटकांना नव्हतं, तर त्यांना द्वितीय क्रमांक कसा? खास संहितेचे गुण कुठे आहेत? शेवट न करता अर्धवट नाटक पुढे कसं झालं? पारितोषिकांचं गणित नियमांशी जुळत नाहीये का? या प्रश्नांची उत्तरं कोणाकडेच नाही आहेत. हा मुद्दा एका कलाकाराचा नाही, तर हा सोलापूरच्या संपूर्ण रंगभूमीचा प्रश्न आहे. मेहनत करणाऱ्या कलाकारांचा, रात्रंदिवस काम करणाऱ्या तंत्रज्ञांचा आणि वर्षानुवर्षे रंगभूमीवर प्रेम करणाऱ्या प्रेक्षकांचा हा अपमान नाहीये का?
तर कलाकार म्हणतात, अन्यायाने दिलेले पुरस्कार प्रेरणा देत नाहीयेत, ते प्रतिभेला खच्चीकरण करतात. आणि म्हणूनच पुढील वर्षापासून प्रत्येक कलाकार, तंत्रज्ञांचे आधार कार्ड अनिवार्य असलं पाहिजे. टीमची खरी माहिती डिजिटल पडताळणीने झाली पाहिजे. संहितेवर आधारित गुणांकन झालं पाहिजे. नियमाची स्पष्टता आणि संपूर्ण पारदर्शकता या मागण्या या ठिकाणी जोर धरत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही संपूर्ण माहिती आणि तक्रार मराठी रंगभूमीचे ज्येष्ठ अभिनेते Prashant Damle यांना ईमेलद्वारे पाठविण्यात आलेली आहे. त्यांचा रिप्लाय देखील स्पष्ट आलेला आहे की त्यांनी हे पत्र तात्काळ सांस्कृतिक कार्यालयाकडे पाठवलेलं असून संपूर्ण प्रकरणाची अधिकृत नोंद त्या ठिकाणी झालेली आहे. यामुळे कलाकारांना आता आशेचा नवा किरण दिसू लागलेला आहे की हा आवाज योग्य ठिकाणी पोहोचला आहे आणि त्याला न्याय मिळण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. कारण न्याय हा रंगमंचासारखाच असतो, कधी ढासळत नाही, फक्त त्यावरती ठाम उभं राहायला धैर्य लागतं. आणि आज सोलापूरच्या कलाकारांनी हे धैर्य दाखवलेलं आहे. आवाज उठवणं चुकीचं नाहीये, चुकीचं आहे तो अन्याय गिळून शांत बसणं. राज्य सरकार आणि सांस्कृतिक विभागाने हा आवाज या ठिकाणी ऐकला पाहिजे, कारण हा आवाज एका स्पर्धेचा नाहीये, हा आवाज आहे रंगभूमीच्या रंगभूमीच्या अस्मितेचा, नटेश्वराच्या सन्मानाचा आणि सोलापूरच्या इज्जतीचा. न्याय मिळाला तरच पुढची पिढी रंगभूमीवर उभी राहील, नाहीतर हौशी नाट्य स्पर्धेचं अस्तित्व धोक्यात येईल. म्हणून आम्ही डिजिटल केसरीतर्फे स्पष्ट सांगतो की सोलापूरचा आवाज दाबू नका, त्याला उत्तर द्या, न्याय द्या आणि रंगभूमीचा सन्मान जपा. तुमचं मत देखील कमेंटमध्ये नोंदवा या निकालाबाबतीत. तर डिजिटल केसरीला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह. तत्पूर्वी धन्यवाद.